नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घरीच तयार करणार आहे छोट्या आकारामध्ये रसगुल्ले. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटरला थोडे जास्त दूध घेतलेले आहे. दूध थंड आहे. दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर हे दूध फाडून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी पनीर मसाला वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही व्हिनेगरचा वापर पण करू शकता. ते नसेल तर लिंबूचा रस पण वापरू शकता. 2 चम्मच मसाला घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेले आहे. मिक्स करून घेऊया. याऐवजी तुम्ही लिंबू किंवा व्हिनेगर वापरत असाल तर त्यामध्ये पण पाणी टाकून घ्याल. 2 ते 3 मिनिट आपल्याला असेच थंड होण्याकरता सोडून द्यावे. हे गाळण्याकरिता पातळ सुती कापड वापरावे. तुम्ही इथे व्हिनेगरचा किंवा लिंबाचा वापर केला असेल तर पनीर वरतून पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यावे. मी इथे मसाला वापरला आहे त्यामुळे मी धुवून नाही घेत आहे. 5 मिनिट पाणी निथळण्याकरिता पनीर असे सोडून द्यावे. तयार पनीर एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जेवढे पनीर आपण हाताने मऊ बनवेल तेवढेच आपले रसगुल्ले छान बनतात. यामध्ये मी इथे 1 चम्मच कॉर्नफ्लोअर टाकत आहे. याऐवजी तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता. 1 चम्मच मैदा वापरा कॉर्नफ्लोअर नसेल तर. आणि मऊ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता यामध्ये छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. बाकी यामध्ये सोडा वगैरे घालायची काहीही गरज नाही आहे. आणि कॉर्नफ्लोअर यासाठी टाकायचे आहे, ज्या वेळेला आपण पाकामध्ये टाकतो त्यावेळेला ते फुटू नये म्हणून कॉर्नफ्लोअर टाकायचे आहे. छोटे छोटे बॉल तयार करून घेऊया आणि बॉल एकदम मऊ असे बनवा. आणि बॉलची साईज ही पाकात टाकल्यानंतर डबल होते. तयार आहे आपले सर्व बॉल्स. पाक तयार करून घेऊया. इथे मी 2 कप साखर वापरत आहे आणि वजनाने 500 ग्रॅम साखर आहे. मी त्याच कपाने पाणी 1 कप वापरत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. उकळी आल्यानंतर एक बॉल टाकून बघूया.
बॉल फुटला नाही आहे, व्यवस्थित तयार आहे. आता तयार केलेले सर्व बॉल्स यामध्ये टाकून घेऊया. आणि बॉल टाकल्यानंतर चाचणी ही आपली उकळत राहिली पाहिजे. चम्मचनी हलवायचे नाही आहे. एका प्लेटनं आपण गंज कव्हर करून घेऊया. थोडासा उघडा राहिला पाहिजे. 5 मिनिट अशाच प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. 5 मिनिटानंतर बघूया, रसगुल्ले हे वर आलेले आहेत. आता मी दाखवते त्याप्रमाणे पळीने आपल्याला यामध्ये थंड पाणी सोडायचे आहे. अशा प्रकारे पाणी यासाठी सोडायचे आहे, आपली चाचणी घट्ट होऊ नये म्हणून ती रसगुल्ल्याच्या आतमध्ये व्यवस्थित जाईल. 10 मिनिट अशा प्रकारे आपल्याला पाणी सोडायचे आहे यामध्ये. बघू शकता तुम्ही पाकामध्ये बॉल वर आलेला आहे. पाणी हे थोडे थोडे करून टाकल्याने आपले रसगुल्ले हे कच्चे राहणार नाही. आणि तयार रसगुल्ले हे कसे ओळखायचे? तयार झाल्यानंतर हे सर्व तळाशी जाऊन बसतात, बघू शकता तुम्ही. हे सर्व रसगुल्ले बनण्याकरिता 25 मिनिट लागले आहे. गॅस बंद करून घेतला आहे. तयार रसगुल्ले हे चाचणीच्या खाली जातात, बघू शकता. गॅस बंद केल्यानंतर पण यामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनिट पाणी टाकून घ्यायचे आहे थंड. त्याप्रमाणे तयार करा, तुमचे पण जाळीदार असे रसगुल्ले तयार होतील. फ्लेवरसाठी मी इथे केवडा जल वापरत आहे, याऐवजी तुम्ही गुलाबजल पण वापरू शकता. थोडा वेळ गंजामध्येच राहू द्या.
तयार आहे आपले मार्केटसारखेच रसगुल्ले. तुम्ही पण करून बघा. एक रसगुल्ला कट करून दाखवते. जाळीदार रसगुल्ले तयार आहे. कसे वाटले करून बघा. लवकरच भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवा, खा आणि कसे वाटले ते कमेंट करून सांगाल. धन्यवाद.